भानुशाली महाविद्यालयात अंमली पदार्थांची होळी. किन्हवली येथील अरविंद अप्पासाहेब भानुशाली कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात होळी या सणाच्या पूर्वसंध्येला महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना व अंतर्गत गुणवत्ता शाश्वत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थांची होळी हा विशेष कार्यक्रम राबविण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये वाढत चाललेली व्यसनाधीनता रोखण्यासाठी आणि त्यांना अंमली पदार्थाचे दुष्परिणाम समजून सांगण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे होते. त्यांच्या शुभहस्ते होळीचे प्रथा परंपरानुसार पूजन करण्यात आले. आपल्या अध्यक्ष भाषणात बोलताना डॉक्टर धनवटे यांनी युवा पिढी हीच राष्ट्राची खरी संपत्ती आहे, मात्र तरुण वयात ही पिढी व्यसनाधीनतेकडे झुकली जाते, पर्यायाने व्यक्तिगत जीवनाची हानी होते आणि हे सर्व थांबवायचे असेल तर या वाईट व्यसनांचा त्याग केला पाहिजे आणि त्यासाठी आज या निमित्तानं होळी करूया आणि संस्कृत पिढी निर्माण करूया, असे आवाहन त्यांनी केले. महाविद्यालयाच्या पटांगणावर प्रतिकात्मक होळीचे दहन करण्यात आले. यानंतर महाविद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी प्रतिकात्मक स्वरूपात अंमली पदार्थांच्या प्रतिकृतीची होळी करून त्यावर कठोर विरोध दर्शवला. विद्यार्थ्यांनी "से नो टू ड्रग्ज" अशा घोषणा देत महाविद्यालय परिसरात जागरूकता फेरी काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी शपथ घेतली की ते स्वतः आणि इतरांना देखील व्यसनमुक्त ठेवण्यासाठी प्रयत्न करतील. या प्रसंगी अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक प्राध्यापक महेश नलावडे, डॉक्टर अजय कुमार पटेल, रासे योचे डॉक्टर प्रताप झडके, प्राध्यापक सिद्रिया जिरकलगी, प्राध्यापक रुपेश गायकवाड, प्राध्यापक हेमंत सूर्यवंशी, डॉक्टर निलेश जाधव आदी प्राध्यापक व प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने.